नमस्कार, महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया ठळक बातम्यांपासून. खामगाव येथे बाईकवाल्यांकडून 2000 रुपयांची लाच घेताना ट्रॅफिक पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी काल शहर पोलीस स्टेशनच्या दोन्ही वाहतूक पोलिसांवर निलंबनाची कारवाई केली आहे. मार्गारेट हंस आणि गणेश जाधव अशी या पोलीस आणि कर्मचाऱ्यांची नावं आहेत.
खामगाव दुचाकी स्वाराकडून 2000 रुपयांची लाच घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर त्याची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी काल शहर पोलीस स्टेशनच्या दोन वाहतूक पोलिसांवर निलंबनाची कारवाई केली. खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी मार्गारेट हंस व गणेश जाधव अशी या कर्मचाऱ्यांची नावं आहेत. 2 दिवसांपासून दोन्ही कर्मचाऱ्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यात एका दुचाकी स्वारास 200 रुपयांची दंडाची पावती देत त्याच्याकडून 2000 रुपये घेतले जात असल्याचे चित्रीकरण झालेले आहे. शहर पोलीस स्टेशनमध्येच हा सर्व व्यवहार झालेला असून पोलीस 2000 रुपये घेताना स्पष्टपणे व्हिडिओत आहे. त्याची गंभीर दखल घेतली असून दोन्ही कर्मचाऱ्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी निलंबित केले आहे. खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी येथील आकाश शिवराम धोटे या तरुणाची दुचाकी वाहतूक पोलिसांनी 13 जुलै रोजी पकडून 200 रुपयांचा दंड आकारला. मात्र दुचाकी सोडताना त्यांच्याकडून 2000 रुपये लाच घेण्यात आली. तरुणाने हा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. निलंबनाचे आदेश शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झाले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ताले यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन खामगाव शहरातील वाहतूक शाखेमध्ये असलेले कर्मचारी हेड कॉन्स्टेबल मार्गारेट हंस आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव यांचा एक 3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती सोशल मीडियावर, बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपवर. त्याची शहानिशा आम्ही केली असता आम्हाला त्याचे वर्तन जे आहे संशयास्पद आढळून आले होते. तशा प्रकारची आम्ही चौकशी केली आणि खात्री केली आणि तसा अहवाल माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना पाठविला. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांना त्या अहवालाची दखल घेऊन तात्काळ त्यांना दोघांना सेवेतून निलंबित केलेला आहे. तसा आदेशही प्राप्त झालेला आहे.